आपल्या सगळ्यांचाच एक गोड गैरसमज असतो की आपल्याला असं वाटत असतं की खून, मारामारी, बलात्कार यासारख्या ज्या घटना असतात यांच्यावर फक्त गरिबांचीच मक्तेदारी आहे आणि गरीब लोकांकडूनच अशा स्वरूपाचे गुन्हे घडत असतात. आपण या ठिकाणी आज अशी घटना बघणार आहोत की या घटनेमध्ये एका राजकीय नेत्याचा खून झालेला आहे आणि राजकीय नेत्याचा खून हा एका हनी ट्रॅपमुळे झालेला आहे. एका स्त्रीच्या लालसेपोटी या खासदाराने त्याचा जीव गमावलेला आहे. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. या घटनेची जी सूत्र आहेत ही सूत्र हलतायत बांगलादेशमध्ये. बांगलादेशमध्ये 2014, 2018 आणि 2024 या सलग लोकसभेच्या निवडणुकांचे खासदार आणि विद्यमान खासदार यांचं नाव आहे अनवारुल अजीम. अनवारुल अजीम हे जैनेदाह मतदारसंघ या संघाचे ते विद्यमान खासदार आहेत आणि या ठिकाणी ते राजकारणी आहेत आणि राजकारणाच्या माध्यमातून त्यांचं काम चालू आहे. बांगलादेशच्या या विद्यमान खासदाराचा खून भारतामध्ये झालेला आहे. भारतामध्ये खून होऊन त्यांची चामडी देखील सोललेली आहे. त्यांच्या शरीराचे बारीक बारीक तुकडे करून कोलकात्यामधल्या वेगवेगळ्या रस्त्यांवरती फेकण्यात आलेले होते आणि पुरावा देखील नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेलेला होता. आता ही संपूर्ण घटना विस्ताराने आपण बघणार आहोत, कारण ही जी घटना आहे ही घटना मोठ्या स्तरावरची आहे. या ठिकाणी एका राजकारण्याचा खून झालेला आहे. बांगलादेशी राजकारणी भारतामध्ये कशासाठी आले होते, भारतामध्ये त्यांचं काय काम होतं आणि इथे येऊन इतक्या वाईट पद्धतीने त्यांना का मारण्यात आलेलं होतं, हे सगळं या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. भारतामधलं पश्चिम बंगाल आणि पश्चिम बंगालची राजधानी आहे कोलकाता आणि बांगलादेश हे जवळजवळचे प्रदेश आहेत आणि त्याच्यामुळे हे जे अनवारुल आहेत यांचं कोलकात्यामध्ये एका घरी घरगुती संबंध होते आणि 10 मे 2024च्या दिवशी हे आपल्या मित्राकडे म्हणजे गोपाळ विश्वास यांच्या घरी आलेले आहेत. ज्या ज्यावेळी ते भारतामध्ये येत असत त्या त्यावेळी गोपाळ विश्वास यांच्या घरी राहायला जात आणि नेहमीप्रमाणेच ते त्यांच्या इथे आलेले होते, कारण त्यांना काहीतरी न्यूरोलॉजिस्टकडे भेटायचं होतं आणि भारतामधल्या ज्या मेडिकल सुविधा आहेत तेवढ्या सुविधा कदाचित बांगलादेशमध्ये नसाव्यात, त्याच्यामुळे ह्या डॉक्टरांना भेटण्यासाठी म्हणून ते भारतामध्ये आलेले आहेत. साधारणपणे 11 ते 12 मे नंतर त्यांच्याशी संपर्क करण्यात आलेला होता, तेव्हा त्यांचा संपर्क या ठिकाणी होत नव्हता. त्याच्यामुळे त्यांच्या घरच्यांनी, बांगलादेशमध्ये जे त्यांच्या घरची लोकं होते यांनी बांगलादेशच्या परराष्ट्र मंत्रालय यांच्याशी तातडीने संपर्क केलेला आहे. परराष्ट्र मंत्रालयातर्फे भारतामध्ये संपर्क केला गेलेला आहे. आता इतकी मोठी आसामी असल्यामुळे यांच्या तपासाला वेग आलेला आहे आणि जे सत्य बाहेर येतंय ते सगळ्यांची झोप उडवणारे आहे. आजकाल आपण खून खराबा, मारामारी, हत्या यांचं सत्र सुरू आहे. कुठेही जावं आपल्याला प्रत्येक वृत्तपत्रांमध्ये, प्रत्येक TV चॅनलवरती आपल्याला या स्वरूपाच्या गोष्टी ऐकायला मिळतात. पूर्वीच्या काळी ज्या ज्या वेळेला खून, मारामारी होत असत त्या त्यावेळेला एक गोष्ट होती की अति राग आल्यामुळे एका क्षणामध्ये समोरच्याला मारलं जायचं. परंतु आजकालच्या काळामध्ये कित्येक दिवसांचं प्लॅनिंग करून समोरच्या माणसाला टार्गेट ठरवून या ठिकाणी याला मारलं जातंय, ही अतिशय वाईट गोष्ट आहे. हे खासदार साहेब गायब झाल्यामुळे ते ज्या मित्राकडे गेलेले होते गोपाळ विश्वास यांच्या घरची चौकशी झालेली आहे. यांच्या चौकशीमध्ये हे सिद्ध झालेलं आहे की 11 मे रोजी ते भारतामध्ये आलेले होते.
त्याच्यानंतर 2 दिवसानंतर ते सापडत नव्हते. दुपारच्या 1 वाजून 41 मिनिटांनी ते आपल्या गोपाळ विश्वास यांच्या घरातून ते बाहेर पडलेले आहेत. मित्राला सांगितलेलं आहे की माझं दिल्लीमध्ये काहीतरी स्पेशल काम आहे आणि म्हणून मी दिल्ली या ठिकाणी जात आहे. आता हे खासदार असल्यामुळे, राजकीय असामी असल्यामुळे साहजिकच त्यांचे राजकीय संबंध असतील किंवा जे काही असेल त्याच्यामुळे ते इतरत्र कुठेही जाऊ शकतात. त्याच्यामुळे त्यांना त्यांनी सोडलेलं आहे आणि हे त्या ठिकाणाहून घरातून बाहेर पडलेत. काही अंतरावर गेल्यावर त्यांनी एक रेंटने कार घेतले आणि या ठिकाणाहून ते निघालेले आहेत. जसे राजकारणी चांगले असतात, लोकांच्या उपयोगाची कामं करणारे असतात, 24 तास लोकांच्या सेवेसाठी झटत असतात, तसेच काही राजकारणी हे स्वार्थी असतात, संधीसाधू असतात आणि आपला स्वार्थ साधण्यासाठी ते कुठल्याही थराला जाऊ शकतात. काही राजकारण्यांचे अशा व्यक्तींशी संबंध असतात की जे तस्कर आहेत किंवा वाईट काम करण्यामध्ये गुंतलेले आहेत आणि अशा लोकांशी संबंधित राहून ते त्यांचा फायदा देखील करून देत असतात किंवा अशा लोकांना त्यांच्या पदाचा, त्यांच्या प्रतिष्ठेचा फायदा घेऊ देत असतात. आता एका बाजूला भारतामध्ये या गायब खासदार साहेबांचा शोध सुरू होता, हे कुठे गेलेले आहेत. पोलिसांना या ठिकाणी एक गोष्ट उघडकीस आलेली आहे की हे जे खासदार साहेब आहेत, अनवारुल साहेब, हे एका इमारतीमध्ये प्रवेश करताना दिसत होते. आता या ठिकाणी या इमारतीमध्ये का गेलेले होते हे यांना शोधून काढायचं होतं. कलकत्त्यामधला न्यू टाउन हा भाग आहे, या भागातल्या एका इमारतीमध्ये हे अनवारुल साहेब गेलेले होते आणि त्याच्यामुळे मग ज्या फ्लॅटमध्ये ते गेलेले होते त्या फ्लॅटमध्ये पोलिसांना काही ट्रेसेस सापडलेले आहेत, काही मांसाचे तुकडे सापडलेले आहेत. त्याच्यामुळे मग पोलिसांच्या तपासाची गती देखील वाढलेली आहे. आता जे सत्य बाहेर येत आहे ते सत्य अतिशय विदारक आहे, कारण ज्या प्रकारे यांना मारलेलं होतं आणि ज्यांच्या मृतदेहाची विल्हेवाट लावलेली होती ही अतिशय हृदयविदारक अशी घटना आहे. अनवारुल यांचा बालमित्र आहे शाहीन, हा एक तस्कर आहे आणि शाहीन हा अमेरिकेमध्ये वास्तव्याला आहे. अमेरिकेमध्ये राहून ह्या बरेचसे उद्योगधंदे करत आहे आणि अनवारुल यांचा तो एक व्यावसायिक मित्र आहे. यांचे दोघांचे व्यावसायिक संबंध आहेत. गेल्या काही वर्षांपासून, अनेक दिवसांपासून यांच्यामध्ये व्यावसायिक मतभेद आलेले होते. पैशाच्या व्यवहारावरून यांच्यामध्ये भांडणं झालेली होती. व्यावसायिक संबंध बिघडल्यामुळे या शाहीनने असं ठरवलं आहे की या अनवारुल यांचा त्यांनी काटा काढायचा ठरवलेला आहे. त्याच्यामुळे हा त्यांचा बालमित्र असल्यामुळे आणि एकंदर याला सगळी माहिती होती की हे कुठे जातात, किती वाजता जातात, काय करतात आणि अनवारुल हे भारतामध्ये येणार आहेत हे देखील या शाहीनला याची पूर्ण कल्पना होती. त्याच्यामुळे त्यांनी कट रचलेला आहे, त्यांनी एक प्लॅन केला आहे. या प्लॅनमध्ये काही लोकांना त्यांनी सोबत घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याची मैत्रीण, तिचं नाव आहे शिलास्ती. आता शिलास्ती ही एक मॉडेल बनण्याचं तिचं स्वप्न होतं. ही दिसायला अतिशय सुंदर आणि रेखीव अशी त्याची मैत्रीण होती आणि तिला हाताशी घेऊन त्याने काही प्लॅन रचलेला आहे. आता यांना हनी ट्रॅपमध्ये कसं फसवलंय ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यांनी अजून एक मारेकरी हाताशी धरला आहे, त्याचं नाव आहे अमानुल्ला अमान. त्याचबरोबर जिहाद हवालदार हा एक कसाई आहे. या सगळ्या लोकांची टीम गोळा करून मग त्याने हा संपूर्ण प्लॅनचा कट रचलेला आहे. ठरल्याप्रमाणे अनवारुल भारतामध्ये पोहोचलेले आहेत आणि 11 मे रोजी हे त्यांच्या मित्राच्या घरी गेले. त्याच्यानंतर 2 दिवस ते गायब झालेले होते. ते एका इमारतीमध्ये गेलेले आहेत आणि इमारतीमध्ये पोलिसांना मांसाचे तुकडे सापडलेले आहेत. त्याचबरोबर मुस्तफिल फैसल याला देखील त्यांनी सोबत घेतलेलं आहे. मुस्तफिलने अनवारुल यांच्याशी संपर्क केला आहे आणि संपर्क करून त्यांना याचा आमिष दाखवलेला आहे की तुम्हाला एका स्त्रीशी, एका सुंदर मॉडेलशी तुमची भेट घालून देतो आणि तुम्हाला तिच्यासोबत रात्र घालवता येईल. अनवारुल या गळाला बरोबर लागलेले आहेत. त्यांना असं वाटलेलं आहे की आता ही तरुणी आपल्याला मिळणार आहे आणि या सुंदर तरुणीचं रूप त्यांना क्षणोक्षणी डोळ्यासमोर आठवत होतं आणि त्याच्यामुळे त्यांची पावलं आपोआप त्या दिशेला वळलेली आहेत. ठरल्याप्रमाणे हे अनवारुल या संजीबा गार्डन या इमारतीमध्ये, या ठिकाणी न्यू टाउन हॉल या भागामध्ये गेलेले आहेत. त्या इमारतीमध्ये गेल्यानंतर त्यांनी त्या घरामध्ये प्रवेश केला आहे. घरामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी मुस्तफिल फैसल ही शिलास्ती, अमानुल्ला अमान आणि जिहाद हवालदार हे 4 व्यक्ती त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या चौघांनी मिळून या अनवारुल यांना पकडलेलं आहे. तुम्ही जे शाहीनचे पैसे घेतलेले आहेत हे पैसे तुम्ही ताबडतोब परत करा. आता अनवारुल हे सुद्धा काही कच्चे गुरुचे चेले नव्हते. त्यांनी या ठिकाणी त्यांना कडाडून विरोध केलेला आहे आणि यांच्यासोबत त्यांनी मारामारीचा प्रयत्न केलेला आहे. परंतु एकंदर वयाचा विचार करता या ठिकाणी अनवारुल हे कमी पडलेले आहेत. या ठिकाणी त्यांना बेडवर आडवं घालून त्यांच्या तोंडावरती उशी दाबून या ठिकाणी त्यांना संपवलेलं आहे. यांना मारल्यानंतर यांच्या डेड बॉडीचं काय करायचं याचं देखील प्लॅनिंग या शाहीनने अगोदरच करून ठेवलेलं होतं. जिहाद हवालदार या कसायाला बुक करून ठेवलेलं होतं. हा कसाई जरी असला तरी पण त्याला बोकड, कोंबडी यांना कापण्याची सवय होती. याला माणूस कापायची सवय नव्हती. यामुळे याने बक्कळ दारू प्यायलेली आहे. दारू पिऊन झाल्यानंतर या चौघांनी त्यांना त्यांच्या डेड बॉडीला बाथरूममध्ये नेलं आहे आणि त्यांच्या अंगाची चामडी पूर्ण सोलवलेली आहे. सोलल्यानंतर त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे केलेत आणि मॉलमध्ये जाऊन त्यांनी अगोदरच 2 ट्रॉली आणि प्लास्टिक पिशव्या आणून ठेवलेल्या होत्या. यांनी यांच्या शरीराचे तुकडे पॉलीबॅगमध्ये घातलेले आहेत आणि कलकत्त्यातल्या विविध ठिकाणी नेऊन यांच्या शरीराचे तुकडे या ठिकाणी टाकलेले आहेत. घरी आल्यानंतर पुन्हा एकदा यांनी त्या संपूर्ण फ्लॅट ब्लिचिंग पावडरने क्लीन केला आहे. हा सगळं साफसफाई झाल्यानंतर सगळेजण तिथून बाहेर पडलेले आहेत. या ठिकाणी 17 मे रोजी फैसल आणि मुस्तमीन हे बांगलादेशमध्ये परत गेलेले आहेत. त्याचबरोबर 15 मे रोजी अमानुल्ला आणि शिलास्ती हे ढाक्याला परत गेलेले आहेत आणि 18 मे रोजी शाहीन हा यांचा जो बालमित्र आहे हा भारत मार्गे नेपाळ आणि नेपाळ मार्गे दुबई आणि दुबई मार्गे पुन्हा अमेरिकेला पळून गेलेला आहे. भारतामध्ये आणून या अनवारुल यांना मारण्याचा उद्देश हा होता की तपासाला उशीर होऊ शकतो, तपासाची सुई इतर ठिकाणी जाऊ शकते आणि याचमुळे यांना भारतामध्ये येऊन व्यवस्थितरित्या प्लॅन करून एका खासदाराला या ठिकाणी संपवलेलं आहे. जेवढी माणसं मोठी, जेवढी त्यांची प्रतिष्ठा मोठी, जेवढं त्यांचं पद मोठं, तेवढे त्यांचे शौक मोठे. याबद्दल आपलं मत काय ते जरूर कळवा. ही संपूर्ण घटनाक्रम ज्या प्रकारे प्रसारमाध्यमांमधून आलेला होता त्याप्रमाणे मी आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये अधिक तपास चालू आहे. या घटनेला अनेक धागेदोरे असू शकतात. भेटूया पुन्हा एकदा रात्री बरोबर 9 वाजता नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घ्या.